न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव तालुक्यामध्ये वादळी पावसासह या ठिकाणी केळीचं अतिशय नुकसान झालेलं आहे कारण या गावी आम्ही आज या ठिकाणी केळीच्या बागेला या ठिकाणी व्हिजिट केली या ठिकाणी केळीचं अतुना तसं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे माझ्यासोबत या ठिकाणी आज काल कृषी सहाय्यक तलाटाने या ठिकाणी आपण आदेश केले होते त्यांनी पंचनामे त्या ठिकाणी केलेले आहेत आणि विमा कंपनीचे लोक आज या ठिकाणी आलेत त्यांना आम्ही या ठिकाणी स्पष्ट अशा सूचना दिल्या आहेत की झाडाचं झाड जरी वाकलेलं असतं त्याचं मूळ हल्लेलं असतं त्यामुळे ते झाड पूर्ण टिकणार नसतं आणि बागेमध्ये समजा पाच पंचवीस झाडं जरी उभे असले तर त्याचं पिकक्या शेतकऱ्याला घेता येते त्यामुळे तो पूर्ण बाग असा त्या ठिकाणी काढावं लागतो त्याचं अतोनात तसं सुद्धा नुकसान होतं आहे तर ते पंचनामे नीट आणि व्यवस्थितरित्या करावेत आणि त्यानंतर आम्हाला करा बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या अगोदर हे लोक सह्या घेतात आणि नंतर मग ते पंचनामे त्या ठिकाणी सादर केले जातात आणि त्यामध्ये कुठेतरी मोठ्या अडचणी शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सूचना केल्या की पंचनामा झाल्यानंतर आम्हाला सुद्धा दाखवण्यात या शेतकऱ्याला कॉपी देण्यात यावी आणि त्याच्यानंतरच त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झाले त्याची भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी असं या ठिकाणी या ठिकाणी आदेशित केलं सूचित केलेलं आहे मला असं वाटतं शेतकरी हा ताट पाण्याने जर उभा करायचा असेल तर त्याच्या नुकसानाची भरपाई त्याला या ठिकाणी मिळाली पाहिजे कारण तो कष्टानं हा भाग उभा करतो आणि ज्यावेळेला पीक येण्याच्या अगोदरच तो भाग नेसनाभूत होतो तर त्यावेळेला त्याचा खूप मोठं वर्षभर कसा काढावं हा पुढचा फार मोठा प्रश्न असतो आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून आज या ठिकाणी अतोनात असं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी मराठा शासनाच्या माध्यमातून आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करून शेतकऱ्याला मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करूयात